घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर. कोपरगाव तालुक्यातील डाऊच बुद्रुक या ठिकाणी भव्य महादेव मंदिराचं बांधकाम सुरू असून मे महिन्यात हे काम पूर्ण होणार असल्याचं मंदिर बांधकाम कृती समितीच्या वतीनं सांगण्यात आलंय. महादेव मंदिराबरोबरच हनुमान मंदिराच्या बाजूला ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, शनी चौथरा या मंदिरांचं देखील बांधकाम गावात सुरू आहे. लोकवर्गणीतून डाऊच बुद्रुक ग्रामस्थांनी मंदिर बांधकामासाठी देणगी गोळा केलेली आहे. जवळपास चाळीस लाख रुपये या मंदिराचा खर्च असून गावातील प्रत्येक शेतकऱ्यांनी तीन ते चार हजार एकरी रुपयांपर्यंत मंदिरात देणगी दिली आहे. शिवरात्रीचा महोत्सव चांगल्या पद्धतीनं साजरा करण्यासाठी गावातील सर्व तरुणांनी एकत्र येत मंदिर परिसरात श्रमदान केलंय. पवित्र गोदावरी तीरावरती या मंदिराचं बांधकाम होत असून भाविकांसाठी लवकरच खुले करण्याचा मानस ग्रामस्थांकडून बोलून दाखवण्यात आलाय. गावातील मंदिरांचे पावित्र्य राखल्यास गावात सुखशांती नांदते. घराची कळा अंगणात सांगते तर गावची कळा गावातील मंदिरात सांगतात. याप्रमाणे ग्रामस्थ मंदिराच्या बांधकामासाठी एकवटलेले आहेत. तीस लाख रुपये खर्च हा मंदिरासाठी आतापर्यंत झाला असून अजून दहा लाख रुपयेचा खर्च अपेक्षित आहे. मंदिर बांधकामासाठी देणगी देण्याचं आवाहन देखील कृती समितीनं केलेलं आहे.
डाऊच बुद्रुक परिसरामध्ये आपण जे मंदिराचे बांधकाम हाती घेतलेलं आहे, अ, कशा पद्धतीने या मंदिराचं कामकाज चालू आहे आणि मंदिर अ, म्हणजे कोणकोणत्या देवतांचे मंदिर आहे इथे?
आता आमच्या डाऊच बुद्रुक गावामध्ये प पुरातन प्राचीन काळातील मारुती मंदिर, त्याच्या शेजारी आपण ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊली हे मंदिर बांधवत बांधत असून त्याच्या शेजारी आपण शनी चौथरा पण घेतलेला आहे आणि त्याच्यासमोर भव्यदिव्य असे महादेव मंदिर नव्या नव्याने काम चालू आहे आणि ते पूर्ततत्वाकडे जात असून पूर्णतत्वाकडे जात असून त्यासाठी आपण जे काही मदत द्याल ती आमच्या कृती समितीकडे देण्याची करावी ही नम्र विनंती.
गावात जे आपले मंदिर बांधकाम अ, सुरू आहे, या मंदिर बांधकामाचा एकूण खर्च आपण अ, कृती समितीला काढला असेल आणि आता किती दिवसात हे काम आपण पूर्ण कराल?
हे आम्ही लोकवर्गणीतून हे काम चालू केलं. या कामाला साधारण चाळीस लाख रुपये अपेक्षित खर्च आहे. गाव छोटं असल्यामुळं आमची लोकवर्गणी ही साधारण अठ्ठावीस तीस लाख रुपयापर्यंत गेली. दहा एक लाख रुपये आम्हाला कमी पडत आहेत, तर आम्ही चालू आहे आता मदत, जे कुणी मदत करणारे असेल त्यांच्याकडे मदत मागतोच आहे.
आणि नाही झाली तर परत गावात पुढच्या टप्प्यामध्ये डबल वर्गणी मागायचा आमचा प्रयत्न आहे.
म्हणजे आता गावामध्ये म्हणजे उमरा वरंगणी घेतली तुम्ही का?
नाही, आम्ही अं, गावाच्या ज्या आमच्या शेतजमिनी एकरावर वर्गणी ठेवली होती आम्ही. तीन हजार रुपये एकर, साडेतीन हजार रुपये एकर, चांगली बागायती जर असली तर चार हजार रुपये एकर असे ठेवले होते आम्ही.
म्हणजे साधारण किती महिन्यात काम पूर्ण होईल मंदिराचं?
हे आमचं मे एंडिंगपर्यंत करायचं आमचं आता अंतिम टप्प्यात आहे. फरची राहिली फक्त आणि याचा कळस राहिला आहे माऊली मंदिराचा. मे मे एंडिंगपर्यंत करायचा आहे प्रयत्न त्याचा.
धन्यवाद.
आवाज जनतेसाठी न्यूजकरिता लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.